ओम नमः शिवाय मंत्र कसा तयार झाला? हा मंत्र भगवान शिवशंकर यांना सर्वात जास्त का प्रिय आहे? श्रावणामध्ये जप करण्याचे फायदे जाणून घ्या. नमस्कार, UmaShekhar aadhyatma या यूट्यूब चॅनलचा एक खास व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओच्या खाली ओम नमः शिवाय असे कमेंट करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ज्याप्रमाणे भगवान शिवाची हजार नावे आहेत, त्याचप्रमाणे त्यांचे असंख्य धाम आहेत. बाबांचे अनेक धाम असले तरी ते प्रत्येक कणात उपस्थित आहेत. म्हणूनच असे म्हटले जाते की शंकर प्रत्येक कंकडात उपस्थित आहे आणि अशा भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी एक लोटा पाणी पुरेसे आहे. म्हणूनच असे म्हटले जाते की प्रत्येक समस्येचे निराकरण एक तांब्या पाणी आहे. भोलेनाथांना पाणी अर्पण करताना फक्त एकच मंत्र पुरेसा आहे. जर त्याला महामंत्र म्हटले तरी ते अतिशयोक्ती ठरणार नाही. हा महामंत्र शिवाचा पंचाक्षर मंत्र ओम नमः शिवाय आहे. तो इतका शक्तिशाली आहे की तो इतका शक्तिशाली का मानला जातो, त्याची उत्पत्ती कशी झाली आणि त्याचा जप करण्याचे फायदे काय आहेत, शिवपुराणातील कथेतून जाणून घेऊया. पंचाक्षर मंत्राच्या उत्पत्तीची कथा. शिवपुराणानुसार ब्रह्माजी आणि भगवान विष्णू शिवजींना विचारतात की सृष्टीची पाच वैशिष्ट्ये कोणती आहेत, आम्हाला सांगा. यावर भोलेबाबा म्हणतात, कृपया माझे कर्तव्य खोलवर समजून घ्या. जगात माझी पाच कामे आहेत: निर्मिती, पालनपोषण, विनाश, अंतर्धान आणि कृपा. जगाच्या निर्मितीची सुरुवात म्हणजे निर्मिती आणि त्याची स्थिरता म्हणजे पालनपोषण, त्याचा नाश म्हणजे विनाश आणि जीवनाचे उलटणे म्हणजे अंतर्धान. आणि जेव्हा या सर्वापासून मुक्तता होते तेव्हा ती कृपा म्हणजेच मोक्ष आहे. शिवजी सांगतात की सृष्टी पृथ्वीवर आहे, अस्तित्व पाण्यात आहे, विनाश अग्नीत आहे, अंतर्धान हवेत आहे आणि कृपा आकाशात आहे. या पाच कर्मांचा भार उचलण्यासाठी माझे पाच तोंड आहेत. ओमची उत्पत्ती कशी झाली? शिवजी सांगतात की त्याचे चार दिशांना चार तोंड आहेत आणि मध्यभागी पाचवे तोंड आहे. तुम्ही माझी तपश्चर्या करून मला प्रसन्न केले आहे आणि तुम्हाला सृष्टी आणि पालनपोषण मिळाले आहे. विभूती स्वरूप महेश्वर आणि रुद्र यांना माझ्याकडून विनाश आणि अंतर्धानाचे कार्य मिळाले आहे, परंतु मी ते स्वतः मोक्षात देतो. मी भूतकाळात माझे रूप भूतमंत्र उपदेश केले आहे, जे ओंकार स्वरूप आहे. हा शुभ ओंकार मंत्र ओम माझ्या मुखातून प्रकट झाला आहे. तो माझ्या स्वरूपाबद्दल सांगतो आणि जो सतत त्याचा जप करतो तो मला कायमचे आठवतो. पंचाक्षर मंत्र कसा निर्माण झाला? शिवजी पुढे सांगतात की माझ्या उत्तर मुखातून आकार आ, पश्चिम मुखातून उकार, दक्षिण मुखातून माकार, पूर्व मुखातून बिंदू आणि मध्य मुखातून नाद हे उत्पन्न झाले आहे. ओंकार या पाच घटकापासून विस्तारित झाला आहे आणि ओंकार एक असल्याने उद्भवला आहे आणि या जगातील सर्व स्त्री पुरुष या प्रणव मंत्राने व्यापले आहेत आणि यापासून ओम नमः शिवाय हा पंचाक्षर मंत्र उद्भवला आहे, जो शिवशक्तीचे प्रतीक आहे, जो शिवाच्या भौतिक स्वरूपाचे प्रतीक आहे. पंचाक्षर मंत्राचा जप करण्याचे फायदे. ओम नमः शिवाय हा पंचाक्षर मंत्र जपण्याचे कोट्यावधी फायदे आहेत. चतुर्दशी ही शिवाची आवडती तिथी आहे.
या दिवशी शिवाची पूजा करून पंचाक्षर मंत्राचा जप केल्याने शाश्वत फळे मिळतात. शिवलिंगाची पूजा करताना पंचाक्षर मंत्राची पूजा करावी. शिवपंचाक्षर मंत्राचा जप केल्याने मनाला शांती मिळते, भगवान शिवाचा आशीर्वाद मिळतो. त्याचा जप केल्याने इंद्रिय जागृत होतात. पंचाक्षर मंत्राचा जप केल्याने इच्छा पूर्ण होतात आणि पापांचा नाश होतो. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.